नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं साक्षी गोट फार्म चॅनलवर. पाऊस आता उघडला आहे बरं का, आणि म्हणजे सकाळपासून जरा चालू होता आणि शेळ्यांना तास तासभर सोडायचं करायला लागलोय. कारण काय माहिती आहे का, जरा शेळ्या हिंडून आल्या ना पाणी पिते त्या आणि घरचा पण चारा असलेला चांगला खाते त्या. आपल्या शेळ्या कमी झाल्या त्या बरं का आता. आणि आता तासभर भैया चाललाय शेळ्याकडं. ह्यातल्या काळ्या शेळ्या विकायच्या त्या बरं का, चार पाच आहे त्या विकायच्या त्या. दगड टाक एक दगड टाक दगड टाक येत्या. वाट सोडून चालले त्या शेळ्या. एक दगड टाकल्यावर सगळ्या सपैन चालल्या. शेळ्यांना फक्त चारून आणलेला. आता काय व्हायला लागले, शेळ्यांना एक महिनाभर सोडलंच नव्हतं हिंडायला, आणि आता हिंडायला सोडल्यावर इतकं भारी खायला लागले त्यांना, वट्ट पळापळी करत नाही त्या. आणि चरायला पण आम्ही कुठं लांब नेत नाही. हवा इथं आमचा तलाव आहे आणि ह्या तलावावरच झाडं त्या खाते ती कट्टी झाडं शेळ्या खाते त्या. भैया शेळ्या दमवते त्या हिंडवाय नेल्यावर. हा हे निवांत तळ्याच्या बांधावर असतोय, तळ तळ्याच्या पाण्याकडल्या साईडला लावतोय, म्हणजे पाण्यात आत काय जात नाही ते. आणि बांधावर तर ह्यो उभा असतो या, म्हणजे बांधाच्या आतल्या साईडने हिंडत जाते ते. तळ्या पण आहे ना जवळजवळ एक किलोमीटर ते दीड किलोमीटर, किती दीड किलोमीटरचं आहे का तळ आपलं, एक किलोमीटरचं तळ आहे. आणि एवढ्याच शेळ्या त्या कडाला जाईपर्यंत भैया एक तास दोन तास हिंडवतोय, तोपर्यंत त्यांनी येते आता कामावर ना. त्यांनी कामावर आलं की जेवण करून थोडीशी पंधरा वीस मिनिटाची विश्रांती घेऊन जाते आता शेळ्याकडं. तोपर्यंत भैया हिंडवत असतो. कशा चालले आता या कुठवर जाते वाटतंय तुला? हा तो आता पुढनं शेळ्या यायला लागल्या, त्या शेळ्या मिक्स होते त्या मला. काय भैया स्वेटर घालते, पाऊस यायला लागले सारखं. भैयाला शेळ्यांचं काम लावत नाही बरं का. आता सकाळी भैया कितीला, तू सातला बसला होता का अभ्यासाला? हा साडेआठला, साडेआठ वाजल्यापासून आता वाजला एक, एक वाजेपर्यंत अभ्यास केलाय. आणि आता कसं आहे, मला काम लय आहे घरात सध्या, दळपं ते निवडायचं, त्यामुळे त्याला आता तासभर शेळ्यांकडे लावायचं आहे. मुलं जरा हातल्या साईडला हांजा पळते तसेच पुढं एक दोनच तास हा हिंडवतोय. आता एक वाजले, एकला त्यांची सुट्टी होत्या कामाची, आणि त्यांनी येऊन जरा जेवण करून थोडीशी विश्रांती घेऊन अडीच वाजेपर्यंत शेळ्यांकडे येतात. तोपर्यंत दीड तास भैयाला बी जरा फ्रेश होतोय तळ्यावर फिरायला, आहे ना मुला.
म्हणून ह्याला तासभर शेळ्या सोडून द्यायचा. माझं माझं काम आवरल्यावर माझं मी येते बरं का. पण आज कसं गौरी विसर्जन आहे, दळपं निवडायच्यात आणि अजून म्हशीला पाणी पाजायचं, वैरण घालायचं, हे सगळे आज कामं पडलेले आहे ते. त्यामुळं <coughs> मी आज नाही शेळ्यांकड, भैयाला लावतोय, रोज रोज नाही लावत त्याला. असू द्या. आपल्याला एक कमेंट आली होती, गाभण शेळीला पॅरलॅक्स औषध चालतं का पोट फुगल्यालं? तर चालतंय बरं का, गाभण शेळ्यासनी चालतंय ते औषध, काय सुद्धा टेन्शन नाही. गाभण शेळ्यांना चालतं, सड्या शेळ्यांना चालतं, लहान पिल्लांना चालतं, सगळ्यांना ते औषध चालतंय. त्यामुळं देत जावा. दोन दिवस व्हिडिओ आला नाही म्हणजे काय होतं माहिती आहे का, घरातला कामाचा लय राडा असतो, मग ते व्हिडिओ करायचं आणि मग छकुलीचा अभ्यास असतो मोबाईलवरनं, ती ऑनलाईन करायला लागल्या, त्यामुळं मग मोबाईल नसतो माझ्याकडं, त्यामुळं व्हिडिओ टाकायचं इतकं टाकायचं व्हिडिओ जास्त रोजच्या रोज डेली व्हिडिओ पडत नाही. ते एखाद्या वेळी पडते, आता एखाद्या वेळीच पडत नाही, नाहीतर शक्यतो व्हिडिओ पडते आता. तर असू द्या, आज म्हणलं चला शेळ्या चरायला सोडलंय आमच्या तळ्यावरचा व्हिडिओ आपण हे बनवूया आणि तुम्हाला कसा वाटतोय व्हिडिओ सांगा. ही पाटले भारी बघा, गाभण धरल्या का नाही काय माहिती, गाभण आहे का नाही. या महा महाग बांधायला जाऊ देऊ नको, इकडं आतल्या साईडला, तुला ऐकणार नाही ते उगाच इकडं पळापळी करते तिकडं. हा इकडं जरा, हां ह्या साईडनं खाऊ दे. इकडं कसं हे आतल्या साईडला पाणी दिसतंय काय तुम्हाला? दिसायला थोडं पाणी दिसतंय खरं, लई आहे हे पाणी तळ्याचं, आहे का नाही मुला? हां काय चावा लागलं? हां काय तर चावा लागलंय बाबा तुला, काय माहिती. शेळ्यांचं आमच्या चालू झालं बघा खायचं सुरू. आत्ता चालू केलेलं पाच सहा वाजेपर्यंत हिंडवते ती बरं का. आता भैया एक दोन तास हिंडवतो, नंतर पप्पा येतात भैयाचं. भैयाच पप्पा आलं का मग त्यांना कसं असतंय, घरी आल्यावर काम लागतंय, धारा बिरा काढायला लागतंय, म्हणून त्यांनी सहा वाजेपर्यंत थांबतात. सहा वाजेपर्यंत थांबलं का मी घरी येते आणि येईपर्यंत धारा <laughs> वासरू पाजायचं, पिल्लांना दूध पाजायचं, बरडं चारायचं, सगळं करत्या. त्यामुळं त्यांनी सहा वाजेपर्यंत शेळ्या हिंडवतात. त्यांनी म्हणतात घरी जाऊन ना उगाच कुठं न करण्यापेक्षा इथंच तर तास दोन तास शेरड जास्त हिंडवलेलं बरं आहे नाही भैया? <laughs> मग काय म्हणतोय भैया आपण. <laughs> तर असू द्या, काय होतं माहिती आहे का, शेळ्या हिंड चारून आलं नाही, शेळ्या चारून येणाऱ्या माणसाच लय पाय दुखत्यात, दुखत्यात का नाही मला? शेळ्या चारून काय इथं काय काम करायचं नसते, काय नसते, नुसतं ह्या बांधावरनं ह्या गाडी वाट आहे, ह्या बांधावरनं नुसतं उभा राहायचं असतं, तरी पण पायच दुखते तो शेळ्या हिंडवून आल्यावर, आहे का नाही? त्यामुळं मग शेळ्या हिंडवून आलेल्या माणसाला घरी काय काम लावायचं नसतं. तर असू द्या, व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा. हे बोकड आपल्याला कमेंट आली होती, हे बोकड कुठून आणलं होतं? तर हे बोकड आहे ना क्रॉस आहे, एकदम प्युअर बिटल पण नाही, मला वाटतं सत्तर टक्के बिटल असेल आहे ना मुला?
तर ही बोकड आपण कवट्यात आणलं होतं अकरा हजार अकरा साडे अकरा बारा हजारपर्यंत बसलं होतं. गेल्या वर्षी आणलेलं. वर्ष झालं का नाही? जास्त झालं,
नाही कुठं
वर्ष होऊन गेलं ह्याला आणून. हा ह्याला आणून वर्ष होऊन गेलं आणि बोकड भरपूर मोठं झालंय बरं का. आता आमची जी तांबडी मोठी शेळी आहे ना, तेव्हा ती आत गेल्या तांबडी मोठी शेळी किंवा ही मोठी शेळी ह्या शेळ्यांपेक्षा मोठं आहे बोकड. हा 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 वयानं नाही, उंचीनं उंचीनं मोठं आहे, वयानं नाही.
बारके.
वयानं त्यांच्यापेक्षा बारकं आहे, पण उंचीनं त्यांच्यापेक्षा मोठं झालंय. अजून कशी केलं नाही, परत बोकड मोठं होतंय चांगलं. दिपावळी झाल्यावर कशी करायचं. तर असू द्या, कशा वाटल्या आमच्या शेळ्या सांगा आणि व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. चालू झालं शेळ्या. अरे हे का उभं राहिले खायला जायना झाले हान ह्याला, हे पण उभं राहिलेले हान ह्यांना, ह्यांना पण हान. ह्यांना ह्यो हिंडाय सोडल्यावर सर्दी झाली बघ. शेळ्या हिंडायला सोडलं का जरा आजार पण वाढतंयच बरं का, असं मला तर वाटतंय. हाय की नाही भैया? हिंडाय सोडल्यावर आजार पण वाढतंय काय? जरा वाढतंयच. आमच्या आता त्या दोन्ही पिल्लांना सर्दी झाल्या. एनरोटास हाय बरं का घरात, हाय ना रे? हाय हाय एनरोटास हाय. एनरोटास फक्त प्रमा प्रमाण कमी पाजायचं असतंय बरं का, त्यांच्या वजनावरनं पाजायचं असते. तर आपण ह्यांना पाजूया आता, संध्याकाळी पाजूया एनरोटास. जरा सर्दी जामच झाल्या, सर्दी झाल्यावर निमोनिया होऊ शकतो बरं का, त्यामुळं आज जरा जास्त दिसायला लागल्या सर्दी. ह्या दोन्हीला झाल्या, ह्या बोकडाला पण त्या आतल्या बोकडाला पण, ह्या दोन्हीला पण झाल्या. तर असू द्या शेळ्या आता सगळ्या गाभण आहे त्या, <clears throat> काय टेन्शन नाही आहे की नाही. ह्या दोन पाटाच काय केले त्या कुणाष्टाव गाभण आहे त्या नाही त्या. ही पाट बहुतेक आहे गाभण, पण ती पांढरीच काय केल्या कुणाष्टाव. पांढरीचं वय पण जास्त झाले आता, वर्ष होऊन गेलंय तिला, अजून काय गाभण धरले का नाही काय माहिती. ही मात्र धरल्यासारखी वाटायला लागल्या, पण आता काय कळणार नाही आहे का नाही, लगेच काय कळणार नाही. असू द्या.
बोकडांदा चार महिन्यात बारका असेल.
कुठल्या हे
त्या मोठ्या त्या आणल्यावर किती हे मे मधला आहे. ते बोकाड मे मध्ये आणलेला आपण, तेव्हा साडेतीन महिन्याचं होतंय
ए बोकड आणलं तो ही येल्याला होय.
बोकाड. साडेतीन चार महिन्याचं होतं तेव्हा आणलं तेव्हा.
हा पाटच वय मग लय येई
सव्वा वर्षी.
होतंय, सव्वा वर्षाची आहे सोड. एक एक असं घोळ होतंय बघा, एक एकदा लवकर गाभण जात नाही. ही आता सव्वा वर्षाची पाट आहे बघा, ज्येष्ठ महिन्यातल्या बेंद्राला आहे ना, ह्याला वर्ष झाले या. हे काय अजून गाभ धरले का नाही कुणास ठाऊक, काय करते काय माहिती. एखादा असं लागते अवलाद आहे का नाही.
सर्दी झाल्या त्याला, त्याला जरा सर्दी झाल्या, कणकण आल्या त्याला. ते तेरा मिशन पाजा पाहिजे होतं जरा, ते कणकण कमी झाली असते. घरी बघितलं नाही मी, सोडले. असू द्या. व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय. कसा वाटतोय व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा, नवीन असलेल्याने सपोर्ट करा. भैया धन्यवाद म्हण, धन्यवाद म्हण. हा लाजतंय पोरगं आमचं. असू दे, चलो शेळ्यांची हिंडायचं असू द्या.